आज महाशिवरात्री निमित्त नगर शहरातील बेलेश्वराच्या शंकराच्या मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली. अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र बेलेश्वर इथं रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात भाविक शंकराच्या दर्शनासाठी येत आहेत.
सर्व बेलेश्वर भक्तांचे हार्दिक स्वागत. या ठिकाणी बेलेश्वर मंदिर अहमदनगर शहरानजीक भिंगार गावानजीक झाडीमध्ये एक बेलेश्वर मंदिराचे स्थापन झालेले आहे. या ठिकाणी वैशिष्ट्य म्हणजे बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना झालेली आहे आणि त्या ठिकाणी श्रावण महिन्यात महाशिवरात्रीच्या दिवशी भारतामधून अनेक ठिकाणाहून साधू संत भाविक त्या ठिकाणी दर्शनाकरता येतात आणि दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो, भंडारा. तरी सर्व भक्तांनी प्रसादाचा बी लाभ घ्यावा आणि देवांचा बी आशीर्वाद घ्यावा. या ठिकाणी भजन पूजन होतात सर्व काय आणि या ठिकाणी बबनराव वाकळे हे सर्व काम इथलं पाहतात व त्यांच्या योग्याने सगळे स्वच्छता वगैरे या ठिकाणी सगळे व्यवस्थित होतात.